लोकराजा राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या ऐतिहासिक जयंतीनिमित्त बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने मुंबई प्रदेशचे अध्यक्ष दीपक भाऊ चौगुले यांच्या नेतृत्वाखाली बी आर एस पी वाचनालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर समोर, पी एल लोखंडे मार्ग, चेंबूर वेस्ट येथे विद्यार्थ्यांना मोफत वह्या, पेन वाटप तसेच मिठाई वाटप करून उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आंबेडकरी साहित्यिक आनंद मस्के साहेब, बी आर एस पीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब आडांगळे साहेब इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर बी आर एस पीचे ज्येष्ठ नेते राजाराम आढाव, धनंजय तुपलोंडे, शरद पवार, अभिजित कांबळे, अमर भंडारे, प्रकाश कांबळे, प्रवीण पवार, पांडुरंग गायकवाड, बौद्धाचार्य बापू चंदन शिवे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. गोंडवाना न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, नानासाहेब कांबळे, मुंबई.